आता बातमी Ajit Pawar यांच्याविषयी वेश बदलून गृहमंत्र्यांना भेटलो या वक्तव्यावरून उपमुख्यमंत्री Ajit Pawar आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. नाव बदलून खोटी कागदपत्र दाखवून दिल्लीला जाणं हा राष्ट्रीय सुरक्षेची खेळ आहे. उद्या दहशतवादी सुद्धा अशाच पद्धतीने देशामध्ये शिरू शकतात असा घणाघात खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. तर खासदार Supriya Sule यांनी सुद्धा आपण नागरी उड्डाण मंत्रालयाला याबाबत विचारणा करणार असल्याचंही म्हटलंय.
Ajit Pawar वेषांतर करून नाव बदलून दिल्लीत येतात, विमानतळावर त्यांना कोणी रोखत नाही. दोन्ही एकनाथ शिंदे नाव बदलून वेषांतर करून येतात, त्यांना विमानतळावर कोणी रोखत नाही. खोटं, याचा अर्थ त्यांनी बनावट ओळखपत्र बनवलेली आहे. या सगळ्याची राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं गांभीर्यानं दखल घेऊन चौकशी होणं गरजेचं आहे. Ajit Pawar आणि इतर काही लोकांवरती गुन्हे दाखल करून राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. यातून त्यांनी अतिरेकी आणि दहशतवाद्यांना प्रेरणा दिलेली आहे.
मुंबई आणि दिल्ली एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे की Ajit Pawar वेश आणि नाव बदलून एअरलाईनचीही चौकशी झाली पाहिजे. एअरलाईननी कसं काय अलाव केलं ज्या माणसाला तुम्ही ओळखत नाही? आम्ही जेव्हा जातो तेव्हा एअरलाईननी सातत्याने आमचं कार्ड देतात, तुमचं नाही विचारत. त्याच्यामुळे नाव बदलून वेश बदलून एअरलाईनची चौकशी झाली पाहिजे, एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे आणि सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने ह्याचं उत्तर दिलं पाहिजे की एवढा मोठा लॅप्स झालाच कसा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.